नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यात दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही जिल्ह्यांमध्ये मोठा मुसळधार पाऊस हा आज दुपारनंतर व रात्रीला होणार आहे. तर संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर संपूर्ण कोकणपट्टीमध्ये मोठी अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या आसपासच्या परिसरामध्ये मोठा वादळी पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रात जर पाहायचं झालं तर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस आज आपल्याला दुपारनंतर व रात्रीत झालेला पाहायला मिळणार आहे. तर नगर, सोलापूर, सांगली या भागात मध्यरात्रीला ढगाळ वातावरणासह काही भागांमध्ये हलका पावसाची शक्यता असणार आहे. मित्रांनो, तसेच आज दुपारनंतर व रात्रीला होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण हे जास्त राहू शकतं. तसेच मराठवाड्यात पाहिलं असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज दुपारनंतर व रात्री हा झालेला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये राज्यात मोठे पावसाचे असणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि तसेच इतरही खानदेशच्या आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आणि उद्या दुपारनंतर आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. विदर्भात जर पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्व विदर्भात आपल्याला आज दुपारनंतर पावसाचा जोर हा काहीसा जास्त पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उद्या 4 जुलै तसेच 5 जुलै आणि 6 जुलै दरम्यान महाराष्ट्रात सर्वत्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. राज्यात एकंदरीत आता 10 जुलैपर्यंत दररोज पावसाचे वातावरण राहणार आहे. जुलै महिन्यात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा असणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.